व्यासपीठावरती विराजमान व्हावं. सोनार यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं. दादा करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्यांनी ते स्वीकारले असं गृहीत धरून आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आल्या आल्या ज्यांचा मला आशीर्वाद लाभला ते हरिभक्तपरायण आबासाहेब, ज्यांचा आदेश मला नेहमी शिरसावंद्य असतो ते आदरणीय मदनप्पा, व्यासपीठावर उपस्थित सगळीच सोन्यासारखी माणसं आणि या सोन्यासारख्या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व अहिर सुवर्णकार समाजाचे बंधू आणि भगिनींनो, माता भगिनींनो, खरं म्हणजे मी सगळ्यात आधी आपली माफी मागतो की हा जरा माझा जास्तच आगाऊपणा आहे की सगळा कार्यक्रम एकीकडे आणि मी सत्कारी लवकर स्वीकारायचा आणि लवकर निघून जायचं, पण माफी एवढ्यासाठी मागतो की आपल्या चांगला अभिमान वाटतो की आपलं जे मंगळग्रह मंदिर आहे त्याला 4 ISO आहेत. असं भारतातलं हे एकमात्र मंदिर आहे की ज्याला 4 ISO आहे आणि त्याच्या इन्स्पेक्शनची टीम दुपारी 4 वाजता दिल्लीहून तिथं पोचते. त्यांना मला फेस करायचं आहे आणि 7 वाजता लगेच मुंबईला निघायचं आहे, कारण मंदिराचं एक खूप मोठं काम मंत्रालयात मार्गी लागतं आहे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि परमेश्वराच्या आशीर्वादानं. तर तिथेही मला इंटरव्ह्यू फेस करायचा आहे, म्हणून हा माझा आगाऊपणा आपण क्षमा करावी आगाऊपणाला. आपण पाहिलं की ज्या वेळेला दीप प्रज्वलन करत होते, आपली संस्कृती आहे, आपली संस्कृती ही अंधाराकडून प्रकाशाकडे जाणारी आहे, तर त्याला पेटवण्याचा प्रयत्न होत होता, तर त्याला यश मिळत नव्हतं. कसं आहे दादा आबासाहेब, काड्या करण्यासाठी पेटवण्यासाठी काही लोकांची वेगळी प्रवृत्ती असते, ती तुमच्यात नव्हती म्हणून ते लवकर जमत नव्हतं. पण आता याच्यानंतर जर कोणी पटकन पेटवतं असं समजू नका की त्याचं तसं आहे. विनोदाचा भाग सोडू द्या आपण, परंतु नंदुरबारविषयी मी खूप भावूक आहे. त्याचं कारण असं आहे की नंदुरबार माझ्या आईचं माहेर आहे. लहानपणापासून तर अगदी आतापर्यंत माझ्या सर्व सुट्या, माझा सर्व आनंदाचा काळ, माझा सर्व सोन्याचा काळ नंदुरबारला गेलेला आहे. मी नंदुरबारला येण्याची संधी शोधत असतो आणि आज ती मिळाली. आपण मनाच्या मोठेपणाने मला या ठिकाणी बोलवलं, त्याच्याबद्दल मी जर आभार मानले तर कदाचित आपलं नातं संकुचित होईल, पण मी आपल्या ऋणात नक्की राहू इच्छितो. आबासाहेब, आपण मला बुक्का लावला. माझे वडीलही वारकरी संप्रदायाचे होते. पंढरपूरच्या किती पायीवाऱ्या केल्या त्यांनाही आठवत नव्हतं. मदनप्पा साहेबांना माहिती, त्यांचे जे गुरु होते, रोज 2.5 तास त्यांचं पूजन चालायचं. संपूर्ण ज्ञानेश्वरी मुखोद्गत होती. संस्कृतवर कमालीचं प्रभुत्व होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर स्वयंसेवक होते. हा जो बुक्का आहे बाबासाहेब, या बुक्क्याचं आणखीन एक महत्त्व असं आहे की जेव्हा आपण काही चांगलं काम करायचा प्रयत्न करतो, जेव्हा आपण इतरांपेक्षा काहीतरी वेगळे उठून दिसायचा प्रयत्न करतो, तर आपल्यात एक पद्धत आहे, ते म्हणजे काळा टिळा लावावा की जेणेकरून त्याला कोणाची दृष्ट लागू नये.
आबासाहेब, आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेला काम उभं करतोय आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, त्याच्यात सुद्धा अनेक अडचणी येतात. मला असं वाटतं की हा जो मुका आहे हा निश्चितपणे आता दृष्ट लागू देणार नाही आणि एक नवी प्रेरणा या मुक्यामुळे मला मिळालेली आहे. या ठिकाणी येण्याचं आणखीन एक कारण असं की आमच्या मदनप्पा साहेबांचे कन्या या ठिकाणी आहे. आमच्या घरची लक्ष्मी, आता नंदुरबारची लक्ष्मी. आमचे मनोज पंत जे आहेत ते आमच्यावर मनापासून प्रेम करतात आणि मी तसा ग्रहताऱ्यांना मानणारा माणूस आहे. मंगळ ग्रहावर आम्ही 9 ग्रहांची शांती करतो, पण जावई हा 10वा ग्रह असतो, त्याच्या शांतीचा काहीच इलाज नसतो. त्याच्यामुळे आता जावयाला कसं नाराज करणार, त्याच्यामुळे येणं भागच होतं. पण आम्ही खूप भाग्यवान आहोत की आमचे जावई खरोखर मनापासून शांत आहेत आणि आमच्या हिरकणीला त्यांच्या निमित्ताने एक अतिशय उत्तम भरभक्कम असं गोंधळ मिळालेलं आहे. ज्यांची मुलं आता लग्नाची असतील त्यांच्यासाठी सांगतो, आशिक का घर नाशिक और दिल वालों की है दिल्ली. आशिक का घर नाशिक, दिल वालों की है दिल्ली, दिमाग वालों का है पुना, जिनको अच्छी बहू चाहिए उन्होंने अमळनेर आना. त्याच्यामुळे सगळं काही छान आहे. मला मनापासून आनंद होतो. आज अनेक समाज संख्येने मोठे होतात, गर्दीने मोठे होतात, पण दर्दीने कमी पडतात. जे दर्दी असतात तेच गर्दीचं रूपांतर दर्दीत करतात आणि एकत्र होतात. आणि जो समाज एकत्र असतो त्याच्याकडे वाकडी नजर करून पाहण्याची कोणाची हिंमत होत नाही. जोपर्यंत आपण एक आहोत आणि नेक आहोत तोपर्यंत आपल्या केसालाही धक्का लागणार नाही. आपण पाहिलं की सुरुवातीला ज्यावेळेला आपण श्रद्धांजली दिली, बांगलादेशातल्या आपल्या हिंदू बंधू भगिनींचे काय हाल झाले, त्याचं कारण काय की ते एकीत कुठेतरी कमी पडले, ते संख्येत कमी पडले. आजही आपल्यासमोर असे अनेक प्रकारचे आक्रमण आहेत, आपण त्याच्याकडे फार सजगतेने पाहत नाहीत. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, सजगतेने बघा. समाज पेटतोय, देश पेटतोय, ठिकठिकाणी ठिणग्या उडतायत, तो कधी आणि कसा भडका घेईल त्याचा भरोसा नाही. आपण आणि आपलं घर, आपण आणि आपलं कुटुंब या चौकटीतून आता सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. आपला समाज नेमका कुठं चाललाय, कुठं वणवा भडकतोय, त्याला कसं शांत करता येईल आणि तो वणवा भडकूच नये याच्यासाठी काय उपाययोजना केली जाईल, याच्यासाठी आता प्रत्येकाने सजग राहणं गरजेचं आहे. आज आपण या ठिकाणी सुवर्णरत्न म्हणून ज्यांना पुरस्कार देणार आहात, खरं म्हणजे ही अशी रत्न आहेत की स्वतःच कारागीर आहेत.
यांनी अनेक रत्नांना घडवलेलं आहे आणि यांना घडवण्यासाठी यांनी स्वतःचेच हात आणि डोकं वापरलेलं आहे. यांच्या मनगटात आणि मस्तकात इतकी ताकद आहे की त्याच्यानेच त्यांनी स्वतःला पैलू पाडलेले आहेत. त्याच्यामुळे जी मुळातच रत्न आहेत त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि भविष्यात देखील अशी रत्न आपल्या समाजात घडावीत अशी मी संत शिरोमणी आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आपण माझ्यासारख्या खूप छोट्या माणसाला या ठिकाणी बोलवलं आणि हा जो बहुमान दिला, मी पुन्हा एकदा सांगतो की आभार मानणार नाही, ऋणात राहील. आणि ही जी सगळी ऊर्जा आहे, हा जो बुक्का आहे, हा मला माझ्या येणाऱ्या आयुष्यामध्ये खूप मोठी प्रेरणा देईल, खूप मोठी ताकद देईल. इथून जाताना जसं एखाद्या लहान मुलाला खेळणं मिळतं, खाऊ मिळतो, तो किती आनंदित होतो, अगदी तेच भाव माझ्या मनात असेल. कारण माझ्या आईच्या माहेरी हा जो इतक्या मनोभावे मला माझा सत्कार झालेला आहे, हा मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि आपण म्हटलं की मंगळग्रह मंदिरावर आपण जो कार्यक्रम केला त्याला मी सहकार्य केलं, मी शून्य आहे, ते मंगलदाने जे आहेत ना ते पुण्य आहे. सगळं सहकार्य त्यांनी केलं, मी कोण आलो, मी आज हे उद्या नसेल, पण ते चिरकाल आहे. ते मंदिर कालही आपलं होतं, आजही आपलं आहे आणि उद्याही आपलं असेल. तिथं आपण केव्हाही या, आपलं स्वागत करायला, आपली सेवा करायला मला मनापासून आनंद होईल. पुनश्च एकदा ज्यांचा आज सत्कार होतोय त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. समाजातले जे गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत मुलं आहेत, मी त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. या मुलांनी येणाऱ्या काळामध्ये आज तुम्हाला तुमच्या आईवडिलांच्या नावाने ओळखलं जातं, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नावाने ज्या वेळेला तुमचे आईवडील ओळखले जातील, मला असं वाटतं की तुमचा जन्म सफल होईल. त्यासाठी परमेश्वर तुम्हाला खूप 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 ऊर्जा देवो, अत्यंत निरामय आयुष्य देवो, या देशाचे एक चांगले नागरिक, या समाजाचे एक चांगले घटक म्हणून आपण घडो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. जड अंतःकरणाने आपली रजा घेतो. जाण्याची अजिबात इच्छा नाही आहे. मी अक्षरशः भारावला गेलेलो आहे आपल्या सगळ्यांमध्ये, पण माझा नाईलाज आहे, मला क्षमा करा, परवानगी द्या. खूप खूप धन्यवाद.